मार्च महिन्यात राज्यात सूर्य आग ओकत असल्याचं चित्र असून कोकण आणि विदर्भात उष्णतेची लाट आहे. बहुतांश जिल्ह्यात आज देखील तापमानाचा पारा 40 पार राहणार आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि अकोल्यात आज उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. तर चंद्रपूरमध्ये राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तर बहुतांश जिल्ह्यात तापमान 40 अंशाच्या पुढे गेल्याचं चित्र आहे. विदर्भातील प्रमुख शहर असलेल्या नागपूरमधील कमाल तापमान 39 अंश तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस राहील. पुढील 24 तासात नागपूरमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर येत्या 2 दिवसांनी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. वर्धा, अमरावती आणि अकोल्यातील कमाल तापमान 40 ते 41 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर पुढील 2 दिवसात हवापालट होऊन अवकाळी पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. चंद्रपूरमध्ये उष्णतेचा पारा सर्वाधिक असून आज उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. आज कमाल तापमान 41 अंशावर राहण्याची शक्यता असून किमान तापमान 25 अंश सेल्सिअस राहील. सोमवारी देखील चंद्रपूरमध्ये उष्णतेची लाट कायम असणार आहे. तर गोंदिया आणि बुलढाण्यात कमाल तापमान 37 अंशावरती राहील. यवतमाळ जिल्ह्यातील किमान तापमान 39 अंश तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला असून 17 मार्चला देखील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. येत्या 2 दिवसात काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी.